शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7080 रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे. त्यामध्ये 7170 रुपयांचा एक भाव परभणीमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे परभणीची तिसरी पावती आहे. त्यामध्ये 7185 रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे परभणीची चौथी पावती आहे. त्यामध्ये 7190 रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे कमीत कमी कापूस भाव होता 7045 रुपये, सरासरी कापूस भाव होता 7170 रुपये, जास्तीत जास्त कापूस भाव होता 7195 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.